नमस्कार मंडळी, तर अ, आज होतं कॉलेजमध्ये womens day. आज कॉलेजमध्ये womens day साजरा केला, तर अ, त्याचा व्हिडिओ पुढे आहे. तो तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अ, एक माझ्याकडून एक धन्यवाद आहे अ, आमच्या कॉलेजचे अ, माननीय श्री मुख्याध्यापक देसाई सर आणि आमच्या शिक्षिका स मा- मिसेस चौगुले मॅडम, त्यांनी मला ही परमिशन दिली की व्हिडिओ काढला तरी चालेल, तर त्यासाठी अ, धन्यवाद तर मॅडम आणि सर. तर अ, चला व्हिडिओ पाहूया आपण.
योगदान यांचं सन्मान करण्यासाठी हा दिवस जागतिकरित्या साजरा केला जातो. समाजाच्या प्रत्येक स्तरावर महिलांची भूमिका अतिशय महत्त्वाची असून त्यांच्या मेहनतीमुळे आज कुटुंब, राष्ट्र, समाज आपल्याला प्रगती करताना दिसत आहे. आज आपल्यासोबत माननीय अहिरे वकील उपस्थितीत आहेत, जे महिलांच्या हक्कांसाठी पण कार्यरत असतात. तर त्यांच्या अनुभवातून आपल्याला काही प्रेरणादायी शब्द ऐकायला मिळतील. ह्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण असं प्रार्थना करूया की समाजात समता, न्याय आणि आदर ह्यांची जाणीव वाढीस लागो. महिलांच्या हक्कासाठी आणि सशक्तीकरणासाठी सर्वजण एकत्र येऊया. ह्या शब्दांसह मी आजच्या पाहुण्यांचे स्वागत करते, आजच्या मान्यवरांचे स्वागत करते आणि पुढील सूत्र प्राध्यापिका चौगुले मॅडम यांच्यावरती सोपवते की त्यांनी स्वागत करावं मान्यवरांचं.
विचार.
Thank you madam. मी आपल्या कॉलेजचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर देसाई सर यांना विनंती करते की आपल्या आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी डॉक्टर अवेरे सर यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. जवळ येऊन सर, जवळ. ॲडव्होकेट अवेरे सर हे आपल्याच कॉलेजचे माजी विद्यार्थी आहेत. त्यांना संजय घोडावत विद्यापीठाची मानद डॉक्टरेट त्यांना प्रदा प्रदान करण्यात आलेली आहे. सध्या ते गुहागर आपलं जे न्यायालय आहे तिथे वकिली करतात. त्याचबरोबर सामाजिक कार्यात सुद्धा त्यांचा भरीव असं योगदान आहे. ते चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया नावाची एन जी ओ सुद्धा चालवतात. अशा अनेक गोष्टी त्यांच्या नव्याने समजल्या. तर असे हे आपल्या कॉलेजचे आदरणीय माजी विद्यार्थी, आम्हाला सर तुमचा अभिमान वाटतो. यानंतर मी देसाई सरांना विनंती करते की आपल्या कॉलेजचा जी एस राज धोपट यांचंही स्वागत करावं.
आपला अतिशय नेहमीचा पारितोषिक नम्र असा विद्यार्थी गुणी.
दमन दमन
यानंतर मी महिला विकास कक्षाच्या सन्माननीय सदस्या झिंबर मॅडम यांना विनंती करते की आपल्या कॉलेजचे आदरणीय प्राचार्य देसाई सरांचं स्वागत करावं.
थिंकिंगवर डिपेंड आहे. As per your mind. As per your आज हे कुठला आहे काय
मान्यवरांना विनंती की आसन ग्रहण करावं.
तुम्हाला पण घ्यायचं आहे?
यानंतर आजच्या कार्यक्रमाची थोडक्यात प्रस्तावना मी करते. महिला विकास कक्ष हा आपल्या महाविद्यालयामध्ये गेली कित्येक वर्ष कार्यरत आहे. या महिला विकास कक्षामार्फत अनेक कार्यक्रम आपण राबवतो. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी त्या अनुषंगाने सुद्धा अनेक कार्यक्रमांची वर्षभरामध्ये रेलचेल असते. गेल्या सत्रामध्ये पण आपण बरेच कार्यक्रम राबवले होते. याही सत्रामध्ये साधारण तीन कार्यक्रम आपले झाले, त्यातला हा चौथा. परवाच आरोग्य शिबिर गुहागर सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमात सुद्धा संपन्न झालं. अनेक विद्यार्थिनींना याचा लाभ झाला. आंतरराष्ट्रीय महिला दिन साजर साजरा साजरा करतोय आपण आज. खरं तर त्याची गरज आहे का? काही अंशाने आहे, काही अंशाने नाही. कारण की ज्या महिला सुशिक्षित झाल्या त्यांना सुद्धा सर्व स्तरावरती समानता मिळते याचीही खऱ्या अर्थाने म्हणायला गेलं तर शाश्वती नाही. कारण की कामाच्या ठिकाणी वावर, त्यानंतर घरातल्या जबाबदाऱ्यातून सुद्धा सुटी नसते. याचा अर्थ असा नाही की आपण रडत बसायचं. आपण शूरवीर झाशीच्या राणींच्या वारसदार आहोत, तर त्यांचा वारसा आपल्याला नेटाने पुढे न्यायचा आहे. थोडक्यात आजच्या हे जे व्याख्यान आहे सर त्याच्यावर बोलतीलच, पण पी सी पोक्सो कायदा, P O C S O हा जो कायदा आहे, हा या कायद्याच्या अवेअरनेससाठी प्रामुख्याने आपण आदरणीय अतिथींना उपस्थित केलंय. आणि त्याचबरोबर त्यांना विनंती आहे की ज्युवेनियल हा जो कायदा आहे तर त्याच्याबद्दल पण थोडक्यात आमच्या विद्यार्थ्यांना त्याच अनुषंगाने मार्गदर्शन करावं अशी आदरणीय प्राचार्यांची सुद्धा इच्छा आहे. पण प्रामुख्याने पोक्सो हा जो कायदा आहे याचं आपल्याला भरपूर अज्ञान असतं. या निमित्ताने त्याचं थोडंसं तरी आपल्याला अवेअरनेस क्रिएट होईल आणि त्याचा फायदा आपण अठरा पूर्ण झालो पण आपल्या आजूबाजूला जर अशा काही घटना घडत असतील तर कमीत कमी त्याची जाणीव आपल्याला असेल आणि मग त्या अनुषंगाने आपण इतरांना पण सजग करू शकू. तर या अनुषंगाने आपण हा हे आजचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. अधिक न बोलता मी पुढची सूत्र प्राध्यापिका कांचन मॅडम यांच्याकडे सोपवते. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्या.
महाविद्यालयाच्या महिला कक्षाकडनं आयोजित केलेल्या आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित तुम्ही सर्व विद्यार्थी वर्ग, माझ्या सगळे सहकारी आणि आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी सुशील हवेर, महाविद्यालयाचा जी एस, तुमच्या सर्वांचं मी या कार्यक्रमासाठी मनापासून स्वागत करतो. महिला दिन आहे हे उपस्थितीवरनंच दिसतंय तुमच्या सगळ्यांच्या. बिचारे एका कोपऱ्यात बिचारे एका कोपऱ्यातच बसलेले दिसत आहेत महिलांचा.
हा
अधिकार अधिकारावतीनं हे सगळं कार्यक्रम तुम्ही राबवताय असं दिसतंय.
हा कट करायचा आहे, हा कट करणार, ये नहीं रखेगा आपण.
मी सगळ्यात शुभेच्छा देण्यापूर्वी आपल्या या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या तिघींचं, आपल्या महिला दोन आहेत त्या सगळ्यांचं मला स्वागत करावं वाटतंय. या निमित्तानं तुम्ही ते या दोनच कोण आहेत, तिघींचं स्वागत करा.
तर इकडं तरी
या.
या. तर या ना.
महिला दिन कोणत्या कारणासाठी साजरा केला जातोय मॅडमने तुम्हाला सांगितलंयच. आपल्या देशामधली एक मोठी शक्ती प्रत्येक देशाच्या बाबतीत सुद्धा म्हणता येईल, कारण एकूण लोकसंख्येपैकी अर्धी लोकसंख्या असणारा महिलांचा वर्ग हा समाजकारण, राजकारण किंवा उद्योगाचे, रोजगाराचे वेगवेगळे क्षेत्र याच्यापासून वंचित राहू नये आणि त्यांना या सर्व क्षेत्रामध्ये पुढे येण्याची संधी मिळावी म्हणून प्रत्येक देशात स्त्रियांसाठीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या चळवळी सुरू झाल्या. आपल्या वेगवेगळ्या वर्गाच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा महिला सबलीकरण सारखा विषय आहे किंवा स्त्रीवाद नावासारखा विषय आहे. तर सुरुवातीला प्रत्येक देशामध्येच ही अवस्था होती, महिलांना कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढे येण्याची संधी मिळालेली नव्हती. परंतु मग रशियासारख्या देशामध्ये असेल किंवा इंग्लंडमध्ये असेल, या दृष्टिकोनातून सगळ्यात पहिल्यांदा पावलं उचलली गेली. सगळ्यात पहिल्यांदा रशियामध्ये ते एकोणीसशे सतराला या दृष्टिकोनातून प्रयत्न झालेला होता. इंग्लंडमध्ये त्याच्यानंतर पहिल्या महायुद्धानंतर खऱ्या अर्थानं महिला शक्तीकडे लक्ष देण्यासाठी सुरुवात झाली. पहिल्या महायुद्धात पुरुष वर्ग सगळा युद्धामध्ये गुंतलेला असताना त्या देशाची सगळी शासन प्रशासन व्यवस्था महिला वर्गानं अतिशय सक्षमतेनं सांभाळली. हे तोपर्यंत इंग्लंडमध्ये, जो लोकशाहीची जननी म्हणतो आपण त्या देशाला, त्या देशामध्ये सुद्धा महिलांना राजकीय अधिकार फारसे नव्हते रशियामध्ये. पण महिलांचं ते सगळं कर्तृत्व बघता मग त्याच्यानंतर इंग्लंडमध्ये तो विचार झाला आणि महिलांना राजकीय अधिकार म्हणजे मतदानाचा म्हणा, उमेदवारी यासारखे अधिकार मिळाला. आणि मग त्याच्यानंतर मग ते उदाहरण लक्षात ठेवून जगभरातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये राजकीय, सामाजिक सगळ्या स्वातंत्र्यामध्ये महिलांना पुढे येण्याची संधी मिळाली आणि त्याचा परिणाम म्हणून आज आपल्याला ही बऱ्यापैकी परिस्थिती दिसते. भारतामध्ये तर आपल्याला असं म्हणायला लागेल की राज्यघटना आपली निर्माण झाल्यापासूनच समतेच्या अधिकारानुसार राजकीय अधिकार महिलांना आणि पुरुषांना, म्हणजे सगळ्याच प्रकारचे अधिकार, राजकीय सामाजिक अधिकार आपल्या राज्यघटनेने दिलेले आहेत. आणि त्याचा एक परिणाम म्हणून आज जी एक बऱ्यापैकी परिस्थिती समाजामध्ये दिसते तो त्याचा एक परिणाम आपल्याला दिसतो. पु-, राजकारण हे पुरुषांच्या प्रभावाचं क्षेत्र, म्हणजे जिथं पुरुषांचं मक्तेदारी आहे अशी ते एक ते एक क्षेत्र आहे, तिथंही महिलांना पुढे येण्याची संधी मिळावी याच्यासाठी आपल्या भारतामध्ये प्राधान्यानं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा प्रयत्न झाला होता. म्हणजे महिलांना राजकारणामध्ये सुद्धा आरक्षण मिळावं या दृष्टिकोनातून पावलं उचलली गेली होती, ती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा उचलली गेली होती. आणि मग पहिला तेहतीस टक्के आरक्षणाचा कायदा महाराष्ट्रामध्ये पास झाला. मग तोच कायदा चांगला आहे बघून मग केंद्र सरकारने तो कायदा पास केला. त्याच्याही पुढचं पाऊल पुन्हा महाराष्ट्रामध्येच उचललं गेलंय. राजकारणामधल्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेला, संस्थांच्या लेवलला ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या स्तरावर महिलांना पन्नास टक्के आरक्षणाचा कायदा महाराष्ट्र सरकारने पास केला आहे. अजून बाकीच्या राज्यांमध्ये इतकं टक्केवारीचा कायदा तो नाही आहे, तो केंद्र सरकारचा तेहतीस टक्क्याचा लागू झाला. त्यामुळे ही एक शक्ती, महिला शक्ती म्हणा, नारी शक्ती म्हणा, एक देशाच्या विकासामध्ये, आपल्या गावाच्या समाजाच्या विकासामध्ये पुढे येताना आपल्याला दिसते. तर या दिनाचं औचित्य साधून मी तुम्हा सर्व महिला वर्गाचं आणि आपल्या इथे उपस्थित असलेल्या महिला प्रतिनिधींचं मी मनापासून आपल्या महाविद्यालयातर्फे आमच्या सगळ्या सर्वांच्या वतीनं मी पुन्हा एकदा स्वागत अभिनंदन करतो. आणि हा दिवस तुमच्यासाठी चांगला साज-, साजरा होवो आणि भविष्यात तुम्ही तुमच्या ज्या सक-, ताकद आहे तुमच्या मनामधली, तुमच्या, अ, कामामधली, ती तुमच्या विकासासाठी आणि आपल्या समाजाच्या आणि देशाच्या विकासासाठी उपयोगात आणा असं मी तुम्हाला आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ह्या पोक्सो ऍक्ट संदर्भात माहिती आपल्याला द्यावी.
माननीय व्यासपीठावर उपस्थित डॉक्टर प्राचार्य देसाई सर, उपस्थित चौगुले मॅडम, कॉलेजचे जी एस धोपट सर, आपण सर्व माननीय डॉक्टर जाधव सर इथे आहेत, त्याचप्रमाणे doctor Khot sir, doctor Gajbhiye sir आणि सर्व टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ. बऱ्याच वेळा टीचिंग स्टाफचा आपण आवर्जून उल्लेख करतो, पण त्यांच्याबरोबरच आपल्या जडणघडणीमध्ये नॉन टीचिंग स्टाफ सुद्धा फार मोलाचा असतो. आज मी इथे उभं आहे तर हे पोस्को कायद्याकडे आपण वळण्याच्या आधी अजून काही गोष्टींचे आभार व्यक्त करण्यासारखे आहेत की ज्यामुळे मी आज इथे उभा आहे. विशेष म्हणजे पाटपाणी एज्युकेशन संस्था, कारण ह्या संस्थेमुळे आज इतके विद्यार्थी घडू शकले. विशेष उल्लेख करावा लागेल की ज्यांनी ही संस्था स्थापन केली असे आमचे तात्यासाहेब नातू असतील आणि त्यानंतर ही संस्था वाढवली आणि मेहनतीने याचे वाढ केली असे आमचे भाई, की आज भाई नाही आहे त्यामध्ये, भाई चव्हाणांबद्दल माझ्या मनात नेहमीच आदर राहिला आहे. आणि इतर सगळे सर्व पाटणा एज्युकेशनचे संस्थाचालक यांचा मी अतिशय आभारी आहे. छोटंसं फक्त एक करेक्शन आहे की मानद डॉक्टरेट मला नेपाळ मधल्या महात्मा गांधी ट्रस्टकडून मिळाले आणि संजय गोडाऊनमध्ये मी रेग्युलर पी एच डी करतोय. माझा पी एच डीचा विषय असा आहे की employment generation through agro small scale इंडस्ट्रीजवरती आहे आणि विशेषतः मी स्पेसिफिक गुहागर तालुक्यासाठी ॲप्लिकेशन केलं होतं, पण ते मान्य झालं नाही. त्यांनी म्हटलं की थोडा मोठा एरिया घ्या. हां, तर मग आपण कोकण हिली एरिया जो आहे म्हणजे फक्त ठाणे, मुंबई आणि मुंबई महानगर हे वगळता जो जिल्हा आहे तर तो आपण घेतला आहे. आणि त्याचं मूळ कारण असं आहे की गेली अनेक वर्ष आपण बघतोय की इथे बेरोजगारीचं मोठ्या प्रमाणात सावट आहे कोकणामध्ये आणि हे कुठेतरी प्रामुख्याने निघून जावं तर आणि त्याच्यासाठी काहीतरी माझं योगदान लाभावं या हेतूने माझे प्रयत्न आहेत. आणि ह्या प्रयत्नामध्ये सुद्धा पाटणा एज्युकेशन सोसायटी आणि आपली संस्था प्राचार्य आणि आपले लायब्ररियन गुरव सर यांचं मला नेहमी पाठबळ मिळालं, कारण की पुस्तकं असतील. आता मी देसाई साहेबांच्या केबिनमध्ये बसलो होतो तर इतके उपलब्ध असलेल्या माहितीनुसार दहा हजार आठशे चव्वेचाळीस बुक्स आपल्या लायब्ररीत आहेत. आपल्यापैकी किती असतील, किती जणांनी किती वाचली असतील हा प्रश्न आहे थोडासा, पण ठीक आहे, कदाचित ती वाढली पण असेल संख्या, कारण की जी लिहिलेली माहिती आहे त्याच्यानंतर खूप संख्या वाढली असेल. आणि शेवटचं वाक्य बोलतो की आपल्या कॉलेजमध्ये जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून जी विद्यार्थ्यांना वागणूक आणि विद्यार्थ्यांना ज्या आत्मीयतेने शिकवलं जातं तर ती आत्मीयता नंतर कुठेच आम्हाला आढळून आली नाही. म्हणजे मी इथे एम कॉम पर्यंत शिक्षण घेतलं, पण नंतर एल एल बी केलं, एल एल एम केलं आणि अजून जे जे काही शिक्षण घेत असतो तर तिथे मग किती अडथळे येतात आणि ठेच खावी लागते, तर त्यावेळी आपल्याला आपल्या गुरूंचं महत्त्व कळतं. धन्यवाद. सर्वप्रथम आपणाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
दुसरी गोष्ट, आपण मी नेहमी सर्व सार्वजनिक कार्यक्रमात बोलत असतो की एक पालक आपल्या मुलाला घडवत असतो, पण समाज घडवणाऱ्या व्यक्ती ह्या सर्व शिक्षक असतात. त्यामुळे उपस्थित शिक्षकांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवू. धन्यवाद. आपण मूळ विषयाकडे वळूया. पोस्को कायदा म्हणजे काय, तर Protection of Children from Sexual Offencement Offences Act म्हणजे काय, बालकांचे लैंगिक अत्याचार अत्याचारांपासून संरक्षण अधिनियम. आता हा अधिनियम का करावा लागला, तर हा अधिनियम म्हणजे हा कायदा चार नोव्हेंबर दोन हजार बारा पासून अस्तित्वात आला. आता मुळात कायदे का करावे लागतात याच्या संदर्भात जर आपण थोडासा अभ्यास केला तर कायदे ही काळाची गरज असते. गुन्हेगारीचं प्रमाण रोखण्यासाठी किंवा एखादा सामान्य जेलमध्ये गुन्हेगारांना ज्या काही शिक्षा दिल्या जातात त्याच गुन्हेगारांना तशा पद्धतीने शिक्षा न देता त्या तिथे त्यांना त्यांचं शिक्षण पूर्ण करता येईल का? म्हणजे एखादा बाबा आठवी नववीतला विद्यार्थी आहे, त्याच्याकडून चूक झाली आणि त्याला ते मेहरबान कोर्टाने दोन महिन्यांची शिक्षा सुनावली, तर त्याचं कोणतीही शाळा न डिस्टर्ब होता त्याला तिथे त्याचा अभ्यास करता येईल का? त्याच्या पालकांना भेटणं, त्याच्या घरून जेवण आणणं. आता अर्थात हे गुन्ह्याचं स्वरूप किती गंभीर आहे याच्यावरती होता.
सुरू
मध्यंतरी एक पोर्शे कारचा अपघात आपण सगळ्यांनी बघितला होता की त्यात पुण्यातली जी घटना होती अत्यंत निंदनीय होती, पण त्या मुलाला बेनिफिट कसला मिळाला, ज्युवेनाईल जस्टिसचा बेनिफिट मिळाला की निबंध लिहिला आणि मग काही दिवस त्यांनी कोर्टाने त्याला शिक्षा सुनावली.
पुण्यात
ट्रॅफिक पोलिसांच्या सोबत त्याला काम हा ट्रॅफिक पोलिसांच्या सोबत काम करायला लावलं.
अग्रवाल अग्रवाल.
पण हे जरी असं असेल आणि त्याच्यावरून काही टीका टिप्पणी झाली, मला त्या विषयाकडे जायचं नाही, पण असं जरी असलं तरी पालक म्हणून त्यांच्या पालकांना गंभीर शिक्षा केली गेली पाहिजे. कारण जर अठरा वर्षाच्या खालची मुलं, मी मगाशी ड्रायव्हिंगचा जो मुद्दा जो म्हणालो तो बघा किती गांभीर्याने, जर अठरा वर्षाच्या खालील मुलांकडून लायसन नाहीये आणि अठरा वर्षाची मुलं आहेत आणि ड्रायव्हिंग करताना जर अपघात झाला तर जी काही अपघाताची शिक्षा असेल ती त्याच्या पालकांना दिली जाते.
पालकांवर
मग त्यामुळे आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण काळजी घेतली पाहिजे. जसं आपण कॉलेजमध्ये येतो, आपण परीक्षा देताना कॉपी करायची नाही असा एक कायदा आहे. जर चुकून कोण स्क्वॉड मार्फत जर पकडलं गेलं तर काय होतं, आपलं पूर्ण करिअर ह्याच्यामध्ये नुकसान होऊ शकतं. ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर हा मग आपण ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट बद्दल बोलत होतो, त्याच्यामधली मी तुम्हाला प्रोव्हिजन सांगितले. हा ऍक्ट दोन हजार पंधरा साली आणला आणि थोडंसं पोस्कोमध्ये काही गोष्टींचं डेफिनेशन ज्या क्लिअर होत नव्हत्या, म्हणजे बालक कोणाला म्हणावं, सोळा ते अठरा वर्षाच्या मधल्या मुलाला काय म्हणावं, किंवा ज्याचं अठरा वर्ष चालू आहे मग त्याला कशामध्ये कन्सिडर करावं, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्युवेनाईल जस्टिस मध्ये अधिक डिफाईन केल्या गेल्या. कायद्यामध्ये बऱ्याच वेळा अमेंडमेंट पण होत असतात, नवीन नवीन जशा काही प्रोव्हिजन कळणं गरजेचं आहे तर त्यानुसार अमेंडमेंट केल्या जातात. त्यानंतर दुसरं अजून एक बालकांच्या अनुषंगाने the child labour labour prohibition and regulation act दोन हजार पंधरा आहे, म्हणजे बाल मजूर संरक्षण कायदा, म्हणजे बालकांना मजुरीवर ठेवायचं नाही. आपण बघा एखाद्या हॉटेल्समध्ये ज्यावेळी जातो तर तिथे बोर्ड लिहिलेला असतो की इथे कोणत्याही प्रकारचे बाल मजूर काम करत नाही, बरोबर आहे ना? आणि मग काय होतं, थोड्या वेळाने पाणी घेऊन येणारा कोण असतो, लहान मुलगाच असतो, बरोबर आहे ना? म्हणजे ही कॉन्ट्रोवर्सी आहे, हे असं चुकीचं आहे. त्याच्यानंतर दुसरं prohibition of child marriage act दोन हजार सहा, म्हणजे काय, जे काही निर्धारित लग्नाचं वय केले निर्धारित जे शासनाने केलेलं आहे, तर त्याच्या अंतर्गत म्हणजे पूर्वी जे बालविवाह जे होत होते, आपल्याकडे आता ती प्रथा नाहीये, तर बालविवाह होऊ नये किंवा बालविवाहाला बंदी असावी. अजूनही काही राज्यांमध्ये छुप्या पद्धतीने बालविवाहाच्या प्रथा आढळतात आणि त्याच्यावर शिक्षा होतानाही लक्षात येते, पण आपल्याकडे सुदैवाने ही प्रथा नाहीये. बालविवाहासाठी लग्नाचं वय मुलीचं किती असावं, मुलाचं किती असावं, तर ह्या कायद्याअंतर्गत आपल्याला लक्षात येतं. आणि जर असं कोण बालविवाह करत असेल किंवा बालविवाह करण्यास प्रलोभन देत असेल किंवा जबरदस्ती करत असेल तर त्याच्या अंतर्गत ज्या काही शिक्षा आहेत त्या या कायद्याअंतर्गत येतात. म्हणजे नुसतं पोस्को कायदा नाहीये, तर ज्युवेनाईल जस्टिस आहे, the child labour protection act आहे, prohibition of child marriage act आहे. त्याचप्रमाणे महिलांविषयी म्हणजे आता आपण जे पोस्को मध्ये बोलत होतो, हे बालक जे असतं ते बालक म्हणजे स्त्री पण असू शकते, मुलगी पण असू शकते किंवा मुलगा पण असू शकतो. म्हणजे असं धरून चाल चालणार नाही की मुलींवरच, लहान मुलींवर किंवा लहान स्त्रियांवरतीच अत्याचार होतात, तर लहान मुलांवरही अत्याचार होऊ शकतात. आणि हा कायदा दोघांसाठी समान आहे. त्यातल्या कायद्यातल्या दोन्ही प्रोव्हिजन जे आपण सांगितल्या ह्या दोघांसाठी समान आहे. त्यानंतर महिलांसाठी काही विशेष कायदे आहेत की the protection of women from domestic violence act दोन हजार फाईव्ह, म्हणजे मगाशी जसं बोलताना कोणतरी मॅडम म्हणाल्या की घरगुती हिंसाचार जर काही होत असतील महिलांवरती, आता आपण याच्याकडे लक्ष देऊन ऐकलं पाहिजे की लग्न झाल्यानंतर काही स्त्रियांवर घरगुती हिंसाचार होतात. घरगुती हिंसाचारमध्ये काय काय येतं की बाबा मानहानी होईल असं काहीतरी महिलेला बोलणं, तिला टॉर्चर करणं, तिला टोमणे मारणं, तिला तिचा छळ करणं किंवा मानसिक किंवा शारीरिक छळ करणं. म्हणजे हे कुठे होतं, जर कुटुंबात होत असेल तर ती व्यक्ती त्या व्यक्तीला संरक्षण मिळण्याकरता हा डोमेस्टिक व्हायलन्स कायदा आहे. आणि प्राथमिक स्वरूपात त्या कमिटीकडे ती तक्रार जावी, त्या कमिटीने त्याची दखल घेऊन आणि त्या गुन्ह्याचं गांभीर्यत्व लक्षात घेऊन त्यांच्या स्तरावर आधी प्रयत्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. पण ते जर गांभीर्य खूप मोठ्या प्रमाणात असेल आणि ते जर पोलीस अधिकाऱ्यांच्या कक्षेत येत असेल किंवा कायद्याच्या कक्षेत येत असेल की ज्याला गांभीर्य मोठं आहे, तर त्या त्या जे काही प्लॅटफॉर्म्स आहेत तिथपर्यंत ती त्या कमिटीने ती माहिती पोहोचवणं गरजेचं आहे. म्हणजे जसं एखाद्या कामाच्या ठिकाणी एखाद्या पीडितेवर रेप सारखी घटना घडली तर बाकी ती त्यांच्या स्थानिक स्तरावर न सोडवता संबंधित जे काही प्राधिकरणं असतात, म्हणजे पोलीस खातं असेल किंवा मेहरबान न्यायालय असेल, तर त्या प्राधिकरणाकडे आपण तिथपर्यंत ती तक्रार जाणं आणि त्या पीडिताला न्याय मिळणं हे गरजेचं आहे. फक्त हे सगळं होत असताना कायद्याचा कुठेही अनादर केला जाता जाणार नाही किंवा कायद्याचा कधी कधी ओव्हर यूज पण होता कामा नये की बाबा एखादा छोटासा गुन्हा घडला किंवा कधी कधी असं असतं वर्क प्लेसच्या ठिकाणी एक छान मैत्री झालेली असते आणि एखाद्या मैत्रीतून एखादं वाक्य बोलतो, पण मग ते त्याचा काहीतरी फार बाहू करून आपण त्याची तक्रार दाखल करण्याच्या आधी ते स्थानिक कमिटीजवळ बोललं पाहिजे. कारण अशाने काय होतं, आपलं जे काही संस्था असेल किंवा एखादं प्रिमायसेस असेल तर त्याचं सगळ्याचं नाव खराब होण्याचा धोका असतो. त्यामुळे अशा पद्धतीची तक्रार करत असताना सुद्धा खरंच ती गांभीर्य दाखल घेण्यासारखी आहे ना याचाही थोडासा विचार केला पाहिजे. कारण बऱ्याच वेळा कायद्याचा कधी कधी डिसएडव्हान्टेज म्हणजे गैरवापर होताना सुद्धा दिसतो आणि ते सर्वात आपल्याला भारतीय व्यवस्थेसाठी चुकीचं आहे. कारण जर चुकीच्या सवयी आपण चालू केल्या तर त्या कधीतरी आपल्यालाच त्रासदायक होऊ शकतात. त्यामुळे ह्या सगळ्यांची आपण काळजी घ्या. माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला कायद्याच्या बेसिक कन्सेप्ट सांगितल्या. आपण जर आपल्याला अजून ह्यामध्ये जर कोणाला करिअर करायचं असेल तर आपण माझ्या माहितीनुसार T Y B A, T Y B com म्हणजे बी बी कॉम म्हणजे कॉमर्स आणि आर्ट्सचे विद्यार्थी आहेत तर दोघांनाही लॉ कडे नेण्या याच्याकडे जाता येईल तुम्हाला. फॅकल्टी म्हणून किंवा वकील म्हणून वकिली जर करायची असेल तर करता येईल. त्याच्यामध्ये वेगवेगळी क्षेत्र आहेत, म्हणजे तुम्ही जमिनीविषयक कायद्यांवरती वकिली करू शकता. माझा स्पेशल सब्जेक्ट टॅक्सेशन आहे, मी टॅक्सेशन मध्ये करतो. काही लोक कंपनी ऍक्ट मध्ये करू शकतात, म्हणजे कॉर्पोरेट टॅक्स मध्ये खूप मोठं क्षेत्र आहे. त्याच्यानंतर तुमचे क्रिमिनल जे काही मॅटर्स असतील त्याच्यावरती आहे. मला एका वकील साहेबांनी वकिली व्हायच्या आधी सांगितलं होतं की आपण एकदा वकील झालात की तुम्हाला इतकं काम करण्याची संधी असते की स्काय is limit असतं, म्हणजे तुम्हाला भरपूर क्षेत्र असं आहे की त्याच्यामध्ये तुम्ही उतरल्यावर होऊ शकता. पुन्हा एकदा महिला दिनाच्या निमित्ताने आपणाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण एवढा वेळ माझं जे कायद्याविषयी जी मला माहिती होती तर ती मी आपल्या समोर मांडत असताना शांतपणे ऐकून घेतलं, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि माननीय पाटवानी एज्युकेशन सोसायटी, माननीय डॉक्टर देसाई सर यांचा मी पुनश्च आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार. आपण सगळे आज आठ मार्च जागतिक महिला दिन या निमित्ताने जमलो आहोत. प्रथम मी सगळ्यांना, सगळ्या माझ्या विद्यार्थिनींना आणि सहकर्मियांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आठ मार्च ह्या जागतिक महिला दिनानिमित्त आज आपल्याकडे सुश्री अवे सर या ठिकाणी आले. त्यांनी पोक्सो हा कायदा आणि त्या अंतर्गत येणारे सगळे कायदे ह्या सगळ्याची माहिती करून दिली, आपल्याला ओळख करून दिली आणि आपल्या भविष्यात त्याचा कसा उपयोग करून घेता येईल या कायद्याच्या माध्यमातून ते सुद्धा छान पद्धतीने सांगितलं. महाविद्यालयाच्या वतीने त्यांचे आभार मानते. त्याचप्रमाणे आपले लाडके प्राचार्य श्री देसाई सर यांनी छानपैकी आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांचंही मी या मुख्य सी सीच्या त्यांच्या वतीने आभार मानते. त्याचप्रमाणे कॉलेजचा जी एस पोपट यांचे मी लाडके कॉलेजचे आभार मानते. आणि हा सगळा कार्यक्रम छानपैकी आयोजित करणाऱ्या प्राध्यापिका चौगुले मॅडम, कदम मॅडम यांचे आभार मानून, त्याचप्रमाणे राजेश्वर खोत सर यांचे सुद्धा आभार मानते. आणि तुम्ही सगळ्यांनी छान पद्धतीने हा कार्यक्रम ऐकला, तुमचेही आभार मानून हा कार्यक्रम संपला. धन्यवाद.